किंवा शिंदेचे लोक जे फुटून घेऊन जाऊ फोडून देतात त्यांना सिक्युरिटी. बाकी इतर पक्षातले जे प्रमुख लोक आहेत ते निर्भय आहेत. आमच्या आसपास यायची कोणाची हिंमत नाही. मी या मताचा आहे. त्याच्यामुळे सिक्युरिटी काढली काय ठेवली काय त्याचा फार भाव कोणी आम्ही करू नये आम्ही, कारण सिक्युरिटी सुद्धा कोणाला मिळते हे मगाशी सांगितलं. या देशात सर्वाधिक धोका, खरं म्हणजे त्यांना अजिबात धोका नाही, त्यांना कोणी जाऊन एक चापटी सुद्धा मारणार नाही, काही नाही, निरर्थक लोक आहेत सगळे ते. पण सुरक्षा घेऊन आम्ही कोणीतरी मोठे आहोत बरं का. आमच्या जीवाला किती धोका आहे, आम्ही किती मोठं राष्ट्रकार्य करतो, राष्ट्रकार्य दिसते नंतर काय आहे पहा ना तुम्ही, सोडून द्यायचं.
साहेब, अ, राज्यसभेवरनं शिवसेनेतच दोन मतमतांतर बघायला मिळत आहेत. एकीकडे आपण म्हणतायत की अ, पवार साहेब यांनी राज्यसभेवर जायला पाहिजे, तर दुसरीकडे आदित्य ठाकरे यांचं म्हणणं आहे की अ, जे चतुर्वेदी आहेत विद्यमान खासदार त्यांना पण
मला माहित नाही याविषयी. मी पक्षाच्या निर्णयाशी कायम बांधील असलेला एक नेता आहे. शरद पवार जर उभे राहिले तर काय हा प्रश्न आहे ना, एवढाच, बाकी काही नाही.
हो.
बाकी जर माननीय उद्धव साहेबांनी कोणाला उमेदवारी दिली पक्षातून तर तो त्यांना निवडून आणणं आमच्या सगळ्यांचं काम आहे. पण जर शरद पवारांसारख्या नेत्याने इच्छा व्यक्त केली तर त्याच्यावर चर्चा करावी लागेल, एवढंच मी म्हणालो. मी कोणाचं नाव घेतलं नाही, अजिबात घेणार नाही मी नाव. मी माझ्या पक्षाच्या भूमिकेशी बांधील.
सर भाजपचे
पण पण आदित्य ठाकरेंचं अ, सरळ म्हणणं आहे की अ, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर पुढे भविष्यामध्ये वेगळ्या अडचण निर्माण होऊ शकते, त्यामुळे मग अ, ज्या चतुर्वेदी आहेत आपल्या खासदार त्यांनाच पुन्हा एकदा संधी दिली पाहिजे.
नाही, ते ठीक आहे ना, बरोबर आहे त्यांचं, ते मोठे नेते आहेत आदित्य ठाकरे हे, त्याच्यामुळे ते त्यांनी जे सांगितलेलं आहे त्याचा महाराष्ट्राने विचार केला पाहिजे.
सर भाजपचे मंत्री आशिष शेलार यांनी कोल्हापुरात कव्वाली महोत्सवाचं आयोजन केलं.
करू द्या ना, <laughs> करू द्या, काम काय आहे सरकार, करू
हर्षवर्धन सपकाळ असं म्हणले, चंद्रपूरमध्ये उबाठामुळे आमचा महापौर होऊ शकला नाही.
नाही, असं हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. तुमच्या आपापसातल्या गटबाजीमुळे तुम्ही महापौरपद कमवलं, आम्ही तुमच्याबरोबरच होतो. आणि म्हणूनच माझ्या माहितीप्रमाणे दिल्लीमध्ये या दोन्ही गटांना समजवण्यासाठी एक बैठक उच्च पातळीवर झाली आणि त्यात त्यांना समज देण्यात आली. दोन गट एकत्र येऊ शकले नाहीत आणि त्याचा परिणाम चंद्रपूरच्या राजकारणावर झाला.
साहेब, सर, आपले नगरसेवक जे आहेत मधुर म्हात्रे हे श्रीकांत शिंदे यांच्या दौऱ्यात अ, काल दिसले. श्रीकांत शिंदे
मुंबईतले मुंबईतले नाही ना मला माहिती.
मधुर म्हात्रे म्हणून
आज जसं आपण कोर्टामध्ये हजर होणार आहे, तसेच राहुल गांधी देखील भिवंडीमध्ये हजर होत आहेत. तुमची अवमानाचीच याचिका होती आणि तेही अवमान प्रकरणी चालतं.
व राहुल गांधी किंवा संजय राऊत वगैरे अशा लोकांनी काही विधानं केली काय लगेच सरकारचा किंवा सरकार पक्षाचा अवमान होतो, त्याचा आम्हाला अभिमान आहे. ते भिवंडीत आहेत, मी मालेगावात आहे.
हो.
तर हिंदी में
बोलिये.
सर, दोन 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 तीन दिवसापूर्वी किरीट सोमय्या नाशिकमध्ये आलेले होते. बांगलादेशचा त्यांनी मुद्दा घेतला, परंतु मुंबईमधले जवळपास ऐंशी टक्के रेल्वे स्टेशनच्या बाहेर हे बांगलादेशी माफिया किंवा मुंब्रा माफिया आहेत, याबद्दल त्यांनी वक्तव्य केलं. हे तुम्हाला किती गंभीर वाटतं? परंतु याची गृह विभागाला माहिती.
आतापर्यंत आतापर्यंत भाजपा सरकारमधून सहा रेल्वे मंत्री झाले माझ्या माहितीप्रमाणे. राम नाईक रेल्वे मंत्री होते, नितीश कुमार रेल्वे मंत्री होते, सुरेश प्रभू रेल्वे मंत्री होते, आता अश्विनी वैष्णव आहेत. मध्ये सुद्धा इथं दोन चार लोक त्यांच्या पक्षाचे रेल्वे मंत्री झाले. मग या रेल्वे फलाटावरच्या बाहेरच्या बांगलादेशींना काढण्यासाठी या सरकारनं काय केलं? महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस हे किमान तीन वेळा मुख्यमंत्री झाले, त्याच्यापेक्षा जास्त काळ ते गृहमंत्री झाले. मग राज्याच्या गृहमंत्र्यांनी किंवा मुख्यमंत्र्यांनी हे बांगलादेशी काढण्यासाठी, बाहेर काढण्यासाठी काय का कार्यवाही केली हे समजून घेणं गरजेचं आहे ना. यायचं आणि नुसतं ठोठो बोंबलायचं आणि निघून जायचं, याला काय अर्थ आहे का? सरकार कशा हातात कशा करता असतं? याच कामासाठी असेल ना. निवडणुका आल्या की बांगलादेशी घुसखोरांचा प्रश्न निर्माण होतो. एरवी मग तुम्ही काय करता? मुंबईमध्ये आता महापौरांनी बांगलादेशी घुसखोरांचा प्रश्न हातात घेतला. ते त्यांचं काम नाही, ते गृह खात्याचं काम.
बरोबर.
पण असे प्रश्न निर्माण करून मूळ प्रश्नावरचं लक्ष उडवायचं हे साधारण भारतीय जनता पक्षाचं धोरण आहे.
आपण आता मालेगावमध्ये आहात, परंतु इथलेच उपमहापौरांनी त्यांच्या दालनामध्ये टिपू सुलतान यांची प्रतिमा लावली होती, त्याच्यावरनं बराच गदारोळ उडाला. आता सध्या ती प्रतिमा काढली आहे, परंतु पुन्हा एकदा मी तिथे लावणार टिपू सुलतान यांची प्रतिमा, अशी त्यांची भूमिका आहे.
बघा, टिपू सुलतान यांच्याविषयी भारतीय जनता पक्षानं नेमलेले राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी कर्नाटकच्या विधानसभेत केलेलं भाषण भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी ऐकायला पाहिजे. देशाच्या राष्ट्रपतींनी.
त्यानंतर मुंबईसारख्या शहरामध्ये सध्याच्या महापौर, भाजपचे अध्यक्ष जे आहेत मुंबईचे अमित साटम यांनी मुंबईतले रस्ते आणि उद्यानांना टिपू सुलतानाची नावं द्यावी यासाठी ठराव मंजूर केलेले आहेत. मीरा भाईंदर असेल, अकोला असेल, भाजपच्या सत्तेने केलेली कामं आहेत ती की टिपू सुलतान एक महान स्वातंत्र्य सैनिक आणि योद्धा होता असे ठराव आहेत, बरं का. आणि अचानक त्यांना ही भूमिका जी त्याने घेतली अचानक, म्हणजे त्यांना काय अशी उपरती झाली. छत्रपती शाहू महाराजांनी सुद्धा काल टिपू सुलतानविषयी एक वक्तव्य केलं. भारतीय जनता पक्षाला फक्त हिंदू आणि मुसलमान ही भांडणं लावण्यासाठी कोणतेही कारण चालतं. टिपू सुलतान हा इंग्रजांविरुद्ध लढला. टिपू सुलतान हा इंग्रजांच्या विरुद्ध लढताना त्याने मृत्यूला कवटाळलं हे सत्य आहे. पण त्याच्या जीवनात त्याने केलेल्या काही चुका आहेत, त्याच्यावर जे आक्षेप आहेत, धर्मांतराचा असेल, अन्य काही गोष्टी असतील, त्याला कोणी पाठिंबा देणार नाही. पण त्याला पाठिंबा भाजपनं दिले टिपू सुलतान. पण आता राजकारण करायचं आहे म्हणून ते टिपूच्या नावाने टिपऱ्या वाजवत आहे.
आपल्या पक्षाची काय भूमिका राहणार?
आमच्या पक्षाची काहीच भूमिका नाही.
सर, सिन्नरला एका सतरा वर्षीय मुलगी पंधरा दिवसापासून बेपत्ता आहे. तिची आईने संग्राम जगताप जे आमदार आहेत त्यांची भेट घेतली. आता जो एक नवीन प्रकार घडला होता त्या अनुसार हे पोलीस त्यांना साथ देत नाही असं ते आरोप आहे. म्हणजे मुलींची जी काय म्हणते बेपत्ता होण्याचे प्रकार राज्यात वाढलेले असेल.
महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षभरामध्ये मुलींचा बेपत्ता होण्याचं प्रमाण वाढलं आहे आणि राज्याच्या गृह राज्याच्या गृहमंत्र्यांनी थोडंसं फोडाफोडीच्या राजकारणात गुंतून पडण्यापेक्षा आपल्या राज्यातील लेकी सुनांचं संरक्षण कसं करता येईल त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. चला, thank you.
Sir
sir sir एक शेवटचा प्रश्न.
बोलिए बोलिए.
सर आप आज मालेगांव में आए, इस केस के संदर्भ में आए हैं, उसमें क्या आप?
देखिए, यहाँ का एक पुराना मसला है गिरना मौसम सहकारी साकर कारखाना. उसके लिए किसानों से पैसे वसूले और अब तक वो कारखाना बना नहीं है. उस बारे में यहाँ के एक नेता अद्वय हिरे कोर्ट में गए, वक्तव्य भी किया. अभी भी ये मामला एन सी एल टी court में चल रहा है. उसके आधार पर मैंने ये पूछा था कि क्या ये भ्रष्टाचार हुआ है, किसानों का पैसा कहाँ गया और अब तक ये गिरना कारखाना यहाँ बना क्यों नहीं. इस प्रकार से मैंने सवाल पूछे तो यहाँ के जो गार्डन मिनिस्टर है दादा भुसे जी को ऐसा लगा तो उन, उनका अवमान हो गया, उनके हमारे खिलाफ उसने एक अवमान याचिका दायर की.
लेकिन मेरी कोई गलती नहीं थी. अद्वय हिरे जी ने जो केस दायर की थी उसके आधार पर मैंने बात की और अभी भी वो केस चल रही है एनसीएलटी में. अब जिसने ये मामला उठाया था वो अद्वय हिरे जी, वो खुद दादा भुसे के साथ बैठते हैं, बीजेपी में गए हैं और बीजेपी और शिंदे गुट की सत्ता है. तो ये मेरा कहना है कि आप अद्वय हिरे और दादा भुसे वहां आपस में देख लेंगे, वो चलाएंगे, सत्ता उनके पास है. अगर भ्रष्टाचार हुआ है तो देवेंद्र जी को बोलो ये भ्रष्टाचार हुआ है, आप निर्णय लीजिए, हम क्यों झगड़ा यहाँ झगड़ा करूं. तो हम आप कोर्ट को बताएंगे ये ऐसा ऐसा मामला है, हम अगर किसी का अवमान हुआ है तो हम खेद प्रकट करेंगे और अद्वय हिरे और दादा भुसे दोनों लड़ते रहिए.
Sir mike, sir mike, sir mike. Thank you.